अपराजीत खासदार भावना गवळींना शिवसेनेच्या उमेदवारीचा वाशीम शहरात जल्लोष. सलग पाच वेळा अपराजित खासदारपद भूषवलेल्या ताईसाहेब उर्फ भावनाताई गवळी यांच्या विधान परिषद उमेदवारीचे शिवसैनिकांनी पाटणी चौकात जल्लोषात स्वागत केले. शिंदे साहेब तुम आगे बढो, भावनाताई तुम आगे बढो अशा घोषणा देत फटाक्यांची आतिषबाजी केली.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भावनाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भावनाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज.
आदरणीय भावनाताई गवळी यांना शिंदे साहेबांनी, आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी भावनाताईंना न्याय दिलेला आहे. जसे मुख्यमंत्री शिंदे साहेब जसे बोलतात असे वागतात हे आज सिद्ध झालेलं आहे. आदरणीय ताईसाहेब त्यांच्या पाठीमागं पूर्ण वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि पूर्ण विदर्भात त्यांचा प्रभाव आहे. तर खरोखर त्यांना न्याय मुख्यमंत्री साहेबांना दिलेला आहे.
महाफास्ट न्यूज प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.